श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आपला आजचा विषय आहे, घरातील मिठाच्या डब्यात ही एक वस्तू ठेवा, सगळ्या अडचणी दूर होतील, पैशाची कमतरता कधीही भासणार नाही. तुमच्या घरामध्ये मिठासाठी डब्बा वेगळा ठेवला आहे. जर तुम्ही कोणत्या वेगळ्या डब्यात मीठ ठेवले असेल तर आजच मिठासाठी एक डब्बा किंवा बरणी आणून ठेवा, कारण ज्या उपायाविषयी मी तुम्हाला डब्यात एक गुपित गोष्ट ठेवायची आहे त्याच्याविषयी तंत्रशास्त्र मध्ये लिहिले आहे व सांगितल्याप्रमाणे तुम्ही मिठाच्या डब्यामध्ये ती गुप्त धनांच्या डब्यात लपवली तर तुम्ही तुमच्या आयुष्यातले संपूर्ण गरिबी मिटवून टाकाल. सर्व अडचणीपासून मुक्ती मिळेल व जीवनामध्ये सुख, समृद्धी, धन, दौलत सर्व काही मिळेल. मैत्रिणींनो, एका गोष्टीला समजून घ्या, ज्या व्यक्तीच्या घरामध्ये मिठाचा डब्बा असतो तो सरळ सरळ त्या डब्याच्या आर्थिक दृष्टीने संबंधित असतो. मैत्रिणींनो, संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ऐका. तुम्हा सर्व दर्शकांना नम्र विनंती आहे की आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला देखील प्रेस करा. नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांनी आपल्या जीवनाच्या अविभाज्य घटक आहे. जर जेवणात मीठ जास्त झाले तर अन्न चांगले लागत नाही व मीठ कमी असेल तरीही आपल्याला चव लागत नाही. मिठाचे असे काही जास्त झाले तर अन्न चांगले लागत नाही व मीठ कमी असेल तरीही आपल्याला चव लागत नाही. मिठाचे असे अनेक उपाय आहेत ज्यामुळे आपल्याला दीर्घायुष्य प्राप्त होतं. त्यामुळे अनेक काही गोष्टी आहेत ज्याने आपले आयुष्य कमी होते. मिठाचा उपयोग अशा पद्धतीने करावा याबद्दल अनेकांना फार माहिती नसते. आपल्या जीवनामध्ये अनेक संकटे, अडचणी येत असतात. ते संकट मिठाच्या सहाय्याने दूर करण्यासाठी काही महत्त्वाचे उपाय आज आपण जाणून घेणार आहोत. मिठाचे अनेक प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. ते वेगवेगळे प्रकार म्हणजे काळे मीठ, सेंद्रिय मीठ, समुद्री मीठ आणि सामान्य असे वेगवेगळे मिठाचे प्रकार आपल्याला पाहायला मिळतात आणि हे मीठ आपल्याला सहज वेगवेगळ्या मीठ ठिकाणी उपलब्ध सुद्धा होऊन जाते. ज्योतिषशास्त्रानुसार स्टील किंवा लोखंडी भांड्यात मीठ ठेवले तर तिथे शनी व चंद्र यांची युती होते आणि हे आपल्यासाठी खूपच घातक सिद्ध होते. हे रोग व शोकांचे कारण बनते. मिठाला प्लास्टिकच्या भांड्यामध्ये सुद्धा ठेवू नये. मिठाला काचेच्या बरण्यामध्ये ठेवले तर त्याचा वाईट प्रभाव आपल्या जीवनावर जाणवत नाही. मीठ सांडले तर सुद्धा अपशकुन मानले जाते. मीठ पडल्यास शुक्र व चंद्र दोन्ही ग्रह कमजोर होतात. स्वयंपाक करताना मीठ कमी जास्त झाले तर आपण ते नंतर टाकू शकतो, परंतु स्वयंपाक करताना भाजीला चाकून पाहू नये. यामुळे आपल्या जीवनामध्ये दरिद्रता येते. भगवंतांना नैवेद्य दाखविल्याशिवाय मीठ थेट कुणाच्या हातावर ठेवू नये. यामुळे चांगले संबंध खराब होतात. आजच्या लेखामध्ये आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मिठाचे असे काही उपयुक्त गुणधर्म व लाभ जाणून घेणार आहोत. जर तुमच्या घरामध्ये सुद्धा अनेक अडचणी येत असतील, आर्थिक अडचणी निर्माण होत असतील तर या उपायाच्या साहाय्याने तुम्ही तुमच्या जीवनातील सर्व समस्या नष्ट होणार आहेत. त्याआधी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीची कृपादृष्टी सुद्धा तुमच्या प्राप्त होणार आहे. चला तर मग या उपायाच्या साहाय्याने तुम्ही तुमच्या जीवनातील सर्व समस्या नष्ट होणार आहे. त्याबद्दल सर्वात पहिला उपाय म्हणजे आपल्याला आधी काळे मीठ घ्यायचे आहे. ते नीट लाल कपड्यामध्ये ठेवून त्याची पुरचुंडी आपल्याला बनवायची आहे आणि ही पुरचुंडी आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराजवळ लावायची आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करणार नाही. काळे मिठाची पूड जर तुम्ही तुमच्या तिजोरीवर ठेवली तर ते यामुळे तुमच्या घरामध्ये पैशामध्ये वाढ होईल व यामुळे तुमची तिजोरी नेहमी भरलेली असेल व माता महालक्ष्मी कृपा सुद्धा तुमच्यावर सदैव राहील. हा उपाय केल्याने तुमच्या घरामध्ये नेहमी सुख शांती वास्तव करेल. त्यानंतर दुसरा उपाय, आपल्याला एक काचेची बाटली घ्यायची आहे आणि त्या काचेच्या बाटलीमध्ये आपल्याला मीठ भरायचे आहे आणि ही बाटली आपल्याला बाथरूममध्ये ठेवायची आहे. असे केल्याने आपल्या बाथरूममधील नकारात्मक विचार निघून जाईल व बाथरूममधील जे जीवजंतू कीटक असतात त्यांच्यापासून सुद्धा तुमचे संरक्षण होईल.
शास्त्रामध्ये सांगण्यात आलेले हे काही मीठ व काच हे दोन्ही राहूचे कारण आहेत. म्हणून जर आपण घराच्या एका कोपऱ्यामध्ये काचेच्या बाटलीमध्ये मीठ भरून ठेवले तर घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन सकारात्मक ऊर्जा तयार होते. स्टील भांड्यात मीठ ठेवले तर अशा वेळी चंद्र व शुक्र यांची युती होऊन त्यांचे परिणाम तुम्हाला भयंकर होऊ शकतील. यामुळे तुमच्या जीवनामध्ये दुःख येऊ शकते. मीठ नेहमी काचेच्या बरणीत ठेवावे. घरामध्ये नेहमी पैसा खेळायचा राहावा असे वाटत असेल तर एक काचेचा ग्लास घेऊन त्यामध्ये थोडेसे पाणी भरून त्यामध्ये मीठ ठेवायचे आहे आणि हे मिठाचे भरलेले ग्लास आपल्याला घराच्या नेतृत्व दिशेला ठेवायचे आहे. असे केल्याने आपल्या घरामध्ये पैसा नेहमी खेळता राहतो. आणि या ग्लास मागे एक लाल रंगाचा दिवा लावावा, म्हणजेच बल्ब पेटवावा. या ग्लासमधील पाणी पूर्णपणे सुकून गेल्यानंतर पुन्हा आपल्याला त्यामध्ये मीठ आणि पाणी भरायचे आहे. त्याचबरोबर जर तुमच्या बाथरूममध्ये कोणतीही नकारात्मक ऊर्जा असेल तर अशा वेळी आपल्याला बाथरूममध्ये समुद्र मीठ ठेवायचे आहे. यामुळे तुमच्या बाथरूममधील वास्तुदोष पूर्णपणे दूर होऊन जाईल. जर तुमच्या घरातील बाथरूम चुकीच्या दिशेला असेल तर बाथरूमच्या उंबरठ्यावरील लाल रंगाने जाड रेषा काढावी. यामुळे सुद्धा दोष तुमचा मोठ्या प्रमाणात कमी होईल. जर तुमच्या बालकाला नजर लागली असेल तर अशा वेळी चिमूटभर मीठ घेऊन त्याच्या अंगावरून ओवाळावे आणि ते मीठ वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यावे. असे जर आपल्याला व्यक्तिगत नजर लागली असेल तर अशा वेळी मूठभर समुद्र मीठ घेऊन आपल्या अंगावरून 3 वेळा फिरवावे व त्यानंतर हे मीठ शौचालयामध्ये फेकून द्यायचे आहे. असे केल्याने आपल्याला कोणाची नजर लागली असेल तर ती निघून जाईल. अनेक वेळा वास्तुदोष दूर करण्यासाठी सुद्धा मिठाचा उपयोग केला जातो. असे काही उपायांची आपण दोष दूर करू शकतो. जर तुम्हाला तुमच्या वास्तूमध्ये नेहमी भय वाटत असेल तर अशा वेळी आपल्या घरामध्ये एका छोट्या काचेच्या भरणीमध्ये आपण मीठ भरून ठेवायचे आहे. याच्याने आपला वास्तुदोष देखील कमी होतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन बटन प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.